नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, लसूण आणि हिरवी मिरची या पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव दबावातच असून काहीसे चढउतारही होत आहेत. सोयाबीनला आजही सरासरी 4000 ते 4200 रुपयाच्या दरम्यान भाव मिळाला. तर प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव आजही 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान होते. NCDEXच्या खरेदी केंद्रावरही सोयाबीन आज 4400 रुपयांच्या दरम्यान राहिले. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनचे वायदे दबावातच आहेत. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाच्या बाजारात नेमकं काय घडतंय. कापसाचे भाव दबावातच आहेत. दुसरीकडे बाजारातील कापसाची आवक वाढत आहे. खेडा खरेदी जोमानं सुरू आहे. आजही देशातील बाजारात कापसाला सरासरी 6700 ते 7200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. तर वायद्यांमध्ये जानेवारीच्या सौद्यांमध्ये कापसाला 56,000 रुपये प्रतिखंडीचा भाव मिळाला. बाजारातील कापसाची आवक पुढच्या काळात चढी राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कापूस बाजारातील चढ उतार कायम राहण्याची शक्यताही आहे. आता बघूयात कांद्याच्या भावाचं नेमकं काय झालंय. कांद्याच्या भावात चढ उतार सुरूच आहेत. कांद्याची आवक कमी झाली आहे, तर दुसरीकडे कांद्याला उठाव चांगला आहे. त्यामुळं कांद्याचे भाव वाढलेले आहेत. सध्या कांद्याला बाजारात प्रति क्विंटल सरासरी 4500 ते 5000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. सध्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ कांदा खूपच कमी प्रमाणात उपलब्ध आहे, तर खरीप कांद्याची आवक अजूनही वाढलेली नाही आहे. त्यामुळे कांद्याची उपलब्धता कमीच आहे. खरीपातील कांद्याची आवक वाढण्याला आणखी काही आठवडे लागतील. परिणामी कांद्याचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. बाजारातील हिरव्या मिरचीला देखील चांगला भाव मिळतोय. हिरव्या मिरचीची आवक गेल्या काही दिवसांपासून वाढली आहे, मात्र सरासरीच्या तुलनेत आवक कमीच आहे. त्यामुळे हिरव्या मिरचीच्या भावात काहीसे चढउतार सुरू आहेत. परिणामी हिरव्या मिरचीला सध्या सरासरी प्रति क्विंटल 3000 ते 3500 रुपयांचा भाव मिळतोय. बाजारात मागणी टिकून आहे. पुढच्या काळात बाजारातील मिरची आवक काहीशी वाढू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे मिरचीचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाजही बाजारातील व्यापारी व्यक्त करतायत. लसणाचे भाव देखील तेजीत आहेत. बाजारात लसणाची आवक खूपच कमी आहे. तसेच नवा माल बाजारात खूप कमी प्रमाणात येतोय. लसणाची आवक वाढल्यानं आणखी उशीर आहे, पण दुसरीकडे लसणाला चांगला उठाव आहे. यामुळे लसणाचा भाव देखील चांगला दिसतोय. बाजारात सध्या लसूण 20,000 ते 25,000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. पुढच्या काही आठवड्यांमध्ये लसणाची आवक काहीशी वाढण्याचा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत, परंतु सध्या तरी लसणातील तेजी कायम राहील अशी शक्यता दिसते. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. आपण शेतमार्केट पॉडकास्टमधून आपल्या महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.